नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. चोपड्यातील कुंटणखान्यावर पोलिसांची छापेमारी. पाच दलाल, दहा मालकीन महिलांसह साठ महिला ताब्यात. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील नगरपालिकेच्या मागील परिसरात सुरू असलेल्या कुंटणखान्यावर चोपडा पोलिसांच्या पथकाने दिनांक वीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत एकूण साठ महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा महिलांविरुद्ध चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मिळालेल्या माहितीच्या आधारावर शहरातील नगरपालिकेच्या पाठीमागील परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या कुंटणखान्यावर चोपडा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्यातील निरीक्षक मधुकर सावळे व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने कारवाई केली. पोलीस पथकाने सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास छापा टाकला. यात जिल्ह्यासह परराज्यातील साठ तरुणी आढळून आल्या. तर कुंटणखाना चालविणाऱ्या दहा महिलांवर चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दरम्यान पोलिसांनी कुंटणखान्यावर धाड टाकली त्याचवेळी एकही गिऱ्हाईक नव्हते. पोलिसांनी पाच दलाल, दहा मालकीन महिलांसह साठ महिलांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले होते. या परिसरात पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, नेपाळमधील तरुणी वेश्या व्यवसायासाठी आणल्या जातात अशी चर्चा आहे. कुंटणखाना सुरू असलेल्या ठिकाणी ग्राहक म्हणून येत असलेल्या लोकांच्या दुचाकींची चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. पोलीस अधीक्षकांनी काही दिवसापूर्वी घेतलेल्या बैठकीत या दुचाकी प्रकरणाचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर पोलिसांनी कुंटणखान्यावर धाड टाकली. त्यातून दुचाकी चोऱ्यावरही प्रकाश पडू शकेल असा पोलिसांचा विश्वास आहे.
चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड लाईट एरिया आणि काही लोकांनी वेश्या प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं. कालच्या सायंकाळ कालच्या दिवशी सायंकाळी एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आल्या होत्या आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्प्स ह्या महिला तिथं स तिथं दिसून आल्या आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ओ टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही विक रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, सुटका करण्यात आलेला आहे. आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे, अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. ते जे अकरा आरोपी आहे, मालकीन आहे, ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं.